हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे रा आर के म्हणजेच राधाकृष्ण हँडमेड ज्वेलरी, जिथे तुम्हाला पारंपारिक Maharashtrian jewellery बनवून भेटेल. तसेच सध्या जे trending मध्ये चोकर आहेत, जसं की प्राजक्ता फ्लावर, चंद्रकोर, लोटस, असे सगळ्या ज्वेलरी तुम्हाला कस्टमाइज बनवून भेटतील. त्याच्यासाठी मी नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही इथून ऑर्डर करू शकता, ऑनलाईन शॉपिंग करू शकता. चला तर आज पाहूयात. आज मी इथे बनवणार आहे बेलपान ठुशी, जो आपला पारंपारिक कोल्हापुरी साज आहे, जो स्पेशली सणावारांमध्ये किंवा लग्नांमध्ये स्पेशली घातला जातो. तर इथे मी हे बेलपान घेतलेत, दोन साईडला दहा दहा असे वीस बेलपान घेतलेत आणि मध्ये एक स्टार जो अशा प्रकारचा आहे, ज्याला घुंगरू ऑलरेडी मी लावून घेतलेत. तसंच इथे दोन प्रकारचे खरबुजा मोती मी घेतले. हे जे आहेत हे सहा नंबरचे गोल्डन खरबुजा मोती आहेत आणि हे जे आहेत हे चार नंबरचे आहेत, दोन्ही गोल्डनच आहेत. आता हे दोन छोटे मोठे अशी साईज मी का घेतले ते तुम्हाला मी नंतर दाखवते. हे छोटे जे आहेत ते मी वरच्या लाईनमध्ये नेक लाईन आहे तिकडे यूज केले आणि मोठे आहेत ते आपल्या जी खालची लाईन आहे तिला यूज करणार आहे. हे गादी बनवण्यासाठी थ्रेड घेतला आहे रेड कलरचा, तुम्ही येलो कलरचाही यूज करू शकता किंवा जी आपली कॉटनची पट्टी येते फॅब्रिक पट्टी, तिच्यापासूनही तुम्ही गादी बनवू शकता. परंतु हे कसं बनवायचं ते मी आज दाखवणार आहे, कारण एका ताईने मला विचारलं होतं डिटेल व्हिडिओ पाठवा, दाखवा, याच्यामध्ये शेअर करा म्हणून. इथे मी घेतला आहे फॅब्रिक ग्लू. इथे ऑलरेडी मी अर्धी बनवली आहे, जवळजवळ इथे कंप्लीट होत आले. असं एक चार नंबरचा खरबुजा मोती आणि एक बेलपान. बेलाच्या पानांचा शेप असतो याला आणि सेम तसेच दिसतात म्हणून याला बेलपान ठुशी म्हणतात. पारंपारिक कोल्हापुरी महाराष्ट्रीयन दागिना आहे आपला हा, खूप सुंदर वाटतो. एक मोती आणि त्याच्यानंतर याला असे ना साईडने होल असतात, पाहू शकतात असे इकडे तीन होल आहेत. फक्त इथे आपल्याला लक्ष द्यायचं आहे की लेफ्ट आणि राईट असे दोन साईडचे हे बेलपान आहेत. मी या साईडला राईटला दहा आणि लेफ्टला दहा असे घेतलेत आणि मध्ये स्टार घातले. तुम्ही स्टारच्या ऐवजी कोणताही पेंडंट घालू शकता, तुमच्याकडे कोल्हापुरी पेंडंट असतं तेही घालू शकतात, बरेच प्रकार येतात त्याच्यामध्ये. खूप सुंदर असा हा चोकर टाईप वाटतो.
आता इथे माझे दोन्ही साईडने दहा दहा झालेले आहे. परत इथे एक खरबुजा मोती घालून घेते मी आणि आता मी इथे धागा खेचून घेणार आहे. इकडे माझा एक्स्ट्रा धागा राहिला आहे. सो हे फक्त आता मी सिंगल लाईनमध्ये घालून घेतलं आहे. इथे मी खेचून घेते. आता इकडे मी गोंडा लावलेला नाही आहे याला, तो नंतर दाखवते मी. फक्त आता मी याच्यामध्ये धाग्यामध्ये हे घालून घेतले. पाहू शकता सिंपल डबल दोरा घेतला आहे. ज्वेलरी थ्रेड आहे हा, याचा तुम्ही अँकरचाही यूज करू शकता. इथे असं, आणि इथे एक खरबुजा बीड मी घालून घेतला. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये जो होल आहे त्याच्यामधून मी अशी हा धागा इथून जर मध मधलं जे पान आहे, हे जे मधलं पान आहे मध्ये, त्याच्यामधून दोरा टाकून पूर्ण बॅक साईडला मी घेणार आहे आणि त्याच्यानंतर इथून खालची लाईन स्टार्ट करणार आहे. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवरती जर हा व्हिडिओ नवीन पाहत असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, खूप जरूरत आहे सबस्क्रायबरची. ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद त्यांना. इथे माझा दोरा पूर्ण टाकून झाला आहे सेकंड लाईनमध्ये. आता मी इथे दोरा खेचून घेते जेणेकरून आपला नेकलेस कुठेही लूज राहता कामा नये. पाहू शकता त्याचं एवढ्या खूप छोट्या छोट्या डिटेल्स कोणीही देत नाही तुम्हाला. तुम्ही जर बिगनर असाल तर माझे व्हिडिओज पा बघून तुम्ही ज्वेलरी स्वतःसाठी बनवू शकता किंवा कोणाला तुम्हाला गिफ्ट द्यायचे असेल तर तसंही देऊ शकतात. खूप सगळ्या टिप्स बरोबर मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करते. हा हे पाहू शकतात इथे झाले. आता ही लाईन पॅक करून घेते मी. त्याच्यासाठी मी इथून बाहेर काढते तार. तुम्ही सुई असेल तर सुई यूज करू शकतात, परंतु होतं काय, सुईमधून हा दोरा जो आहे तो डबल निघत नाही बाहेर त्याच्यामधून, त्याच्यासाठी मी इथे तार यूज करते अशी. आता खालच्या लाईनमध्ये मी हे सहा नंबरचे मोती आहेत खरबुजा, ते यूज करणार आहे. इथे माझ्याकडे ऑलरेडी काढलेले जे आहेत ते घेते मी पहिले. आणि सेम काही नाही करायचं, सिम्पल बस होलांमधून आपल्याला फक्त एक एक मोती ॲड करायचा आहे आणि बेलपानमधून पास करून तो पुढे घ्यायचा आहे असं. आता हे मी कंप्लीट करून घेते. सिम्पल फक्त मोती टाकायचे आहे आणि बेलपानमधून आपल्याला इथून पास करत करत इकडच्या या टोकापर्यंत निघायचं आहे. इथे जवळजवळ आपली ठुशी पूर्ण कंप्लीट झाली.
आता इथे माझ्याकडून दोन मोती टाकायला राहिले आहेत, चुकून राहून गेलेत, बट don't वरी, मी या धाग्यामधून कवर करून घेईन इथे. आणि हे मला असा लुक हवा होता थोडासा सर्कलमध्ये, म्हणून मी वरच्या साईडला छोटे मोती यूज केलेत आणि खालच्या साईडला मोठे मोती यूज केलेत. आता इथे आपण डायरेक्ट असा गोंडा लावूनही यूज करू शकतो. हे असं बरोबर नेकलाईनला बसतो. परंतु मी इथे गादी बनवणार आहे, कारण परंपरेचं महत्त्वच ते आहे की जर गादी न बनवता त्याच्यावरती जर आपण ही अशीच ठुशी घातली तर जी किंमत त्याची त्या गादीबरोबर असते ते अशी सिम्पल लुकमध्ये नाही आहेत. सो त्याच्यासाठी मी याचा टसल बनवून घेते धाग्यापासून. आता इथे मी हा टसल बनवून घेतला आहे, एक प्रकारची रशी आहे, इथे टसल बनवून घेतला आहे मी, एक प्रकारची ही रशी आहे गादी बनवण्यासाठी. आता याच्यामध्ये मी इथे जास्त जाड नाही बनवली, कारण मला पातळ अशीच हवी होती थोडी साईजमध्ये. सो आता इथे मी अशी लावणार आहे इथे बॅक साईडला अशी, फक्त मला या बेलपान आणि मोत्यांच्या मध्येच हवी होती, सो मी एवढीच बनवली, जास्त मोठी नाही बनवली. आता हे लावायचं कसं, तर याच्यावरती मी पहिला फॅब्रिक ग्लू लावून घेणार आहे. याच्यावरती मी पहिला फॅब्रिक ग्लू लावून घेते आणि त्याच्यानंतर हे त्याच्यावरती मी बेलपानचं जे बनवलेलं आहे ते ठेवणार आहे नेकलेस. सो मध्यभागी मी लावून घेते. आणि एवढंच नाही, त्याच्यानंतर आपल्याला सुई दोऱ्याने ते फिक्स करून घ्यायचे असं, जास्तही नाही लावते मी, असं. ज्वेलरी याच्यावर लावून घेते मी बेलपानवर. थोडा वेळ मला आता इथे थांबावं लागेल, कारण हे थोडं सुकावं लागेल, हा जो आपण ग्लू लावला आहे तो. हे असं. आता या ज्या दोन स्टार आहेत तोपर्यंत या दोन स्टार याचे मी इयरिंग्स बनवणार आहे, खूप सुंदर वाटतात. इथे अशा प्रकारे मी हा गादीवरती लावून घेतला आहे. हा टसल जो आहे तो मी, मला छोटी साईज हवी होती, सो मी छोट्या साईजमध्ये बनवला आहे. हे पाहू शकतात.
याच्यावरती मी फक्त फॅब्रिक ग्लू लावून ही जो आपला नेकलेस आहे तो वरती लावून थोडा वेळ सुकून दिले. त्याच्यानंतर इकडे मी गोंडा लावून घेतला आहे. आता याला मी हा जो गोल्डन कलरचा माझ्याकडे रॅपिंगचा दोरा आहे, जरीचा थ्रेड, त्याच्याने मी दोन साईडला इथे आणि इथे रॅप करून घेते आणि याचा याचा नंतर मी फायनल लुक दाखवते तुम्हाला. इथे पाहू शकतात आपली ही प्रॉपर ठुशी जी आहे ती बनवून झालेली आहे कंप्लीट. थिकनेस पाहू शकता तिचा, एकदम प्रॉपर नेकलाईन बरोबर बसते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असला तर स्किप न करता शेवटपर्यंत बघा. Thank you. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.